दंडवत हो. माझ्या सर्व अच्युत गोत्रीय बांधवांनो, परमेश्वर भक्तांनो, परमार्ग साधकांनो, आपणास सादर दंडवत प्रणाम. आपल्या जीवनात जे काही घडतंय ते नुसते योगायोग नाहीत, ते आपल्या कर्मांचं उत्तर आहे. पण प्रश्न असा आहे की कोणतं कर्म कधी केलं आणि त्याचं उत्तर आपण का भोगतोय? कर्म म्हणजे फक्त कृती नाही, तर ते एक ब्रह्मांडीय बँक अकाउंट आहे. प्रत्येक विचार, प्रत्येक भावना आणि प्रत्येक कृती ही जमा होत असते आणि वेळ आल्यावर त्याचं फळात रूपांतर होतं, इच्छित की अनिच्छित. काही गोष्टी आपण कितीही नको म्हटलं तरी घडतात. का? कारण ती फक्त घटना नसते, ते आपलं प्रारब्ध असतं. आज आपण उलगडणार आहोत या गूढ कर्मचक्रामागचं खरं तत्वज्ञान. सत्कर्म करा असं सगळे म्हणतात, पण सत्कर्म कशाला म्हणायचं आणि ते बंधन घालणारं आहे की मोक्षदायी? उत्तर शोधूया भगवद्गीता आणि महानुभाव तत्वज्ञानाच्या प्रकाशात. मोक्ष हवाय, पण कर्म सोडून शक्य आहे का? आज आपण जाणून घेऊया भगवद्गीतेतील कर्मसिद्धांत आणि महानुभाव तत्वज्ञानातील कर्मसृष्टी. भगवद्गीतेने जो निष्काम कर्मयोग सांगितला आणि महानुभाव तत्वज्ञानाने जे परमेश्वर साक्षी कर्म शिकविलं, यांच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत आगंतुक, अनारब्ध व प्रारब्ध कर्म, तसेच कर्मजोड, क्रियाप्रसव, चतुर्विध कर्मफळ, कर्मनाश, चतुर्विध प्रायश्चित्त आणि मोक्ष. मुळात कर्मांची विभागणी ही तीन प्रकारांमध्ये होते. प्रथम आगंतुक कर्म, दुसरे अनारब्ध कर्म आणि तिसरे प्रारब्ध कर्म. आता आपण हे तीनही कर्म प्रकार विपरीत क्रमाने जाणून घेऊया.
प्रथमतः प्रारब्ध कर्म. प्रारब्ध कर्म म्हणजे भोगावह झालेले कर्म. हे कर्म आपल्या या जन्मात भोगण्यासाठी पक्क झालेलं असतं. भगवद्गीतेनुसार भूत भविष्याचे अधिपती परमेश्वर आहेत, पण मनुष्य हा पूर्वकृत कर्माने परिणाम भोगत असतो. महानुभाव तत्वज्ञान सांगतं, प्रारब्ध कर्म म्हणजे परिपक्व झालेले कर्म, जे देह घेऊन जन्मावे लागते आणि लागणारच. या कर्मभोगाचा आरंभ झालेला आहे. दुसरे, अनारब्ध कर्म. अनारब्ध कर्म म्हणजे ही ती कर्म आहेत जी केली गेली आहेत, पण त्यांचं फळ अद्याप उगम पावलेलं नाही. भगवद्गीतेत याला संचित कर्म म्हटलं जातं आणि महानुभाव तत्वज्ञानात याला संचित संस्कार म्हणतात, की जे भविष्यात जन्म घेऊन परिणाम देतील. तिसरे आहे आगंतुक कर्म. आगंतुक कर्म ही नवी कर्म आहेत जी आपण या जन्मात करतो. भगवद्गीतेनुसार जर हे कर्म निष्काम व ईश्वरार्पण बुद्धीने केलं तर ते बंधन न घालणारी असतात. महानुभाव तत्वज्ञानाच्या दृष्टीने हे उल्लेखिलेलं कर्म आहे. साक्षी भावाने केलेलं कर्म म्हणजे आगंतुक कर्माचं शुद्ध रूप होय. आता आपण कर्मजोड व क्रियाप्रसव यांविषयी समजून घेऊया. कर्मजोड म्हणजे या जीवाने पूर्वी जोडलेली कर्मे. एका कर्माने दुसऱ्या कर्माला जन्म देणं ही कर्मजोड आहे. उदाहरणार्थ, लोभामुळे चोरी, चोरीमुळे पाप आणि पापामुळे त्याचे फळ. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण महाराज स्पष्ट सांगतात की काम, क्रोध, लोभ हे नरकाचे तीन द्वार आहेत. आणि पुढे क्रियाप्रसव म्हणजे भावनेतून कृतीचा जन्म. महानुभाव तत्वज्ञान सांगतं की ज्या क्षणी आपणास इच्छा उत्पन्न होते तिथेच क्रिया जन्म घेते आणि क्रियेचे फळात रूपांतर होणे तर ग्राह्यच आहे. पण ती क्रिया जर अहंकार रहित असेल तर ती बंधन न घालणारी पण ठरू शकते. आता आपण चतुर्विध कर्मफळ याविषयी सविस्तर जाणून घेऊया. आधी भगवद्गीतेनुसार व नंतर महानुभाव तत्वज्ञानानुसार.
भगवद्गीतेप्रमाणे कर्मफळाचे चार प्रकार आहेत. दृष्टपर फळ, अदृष्टपर फळ, इह फळ व पारत्र फळ हे चार प्रकार आहेत. दृष्टपर फळ म्हणजे वर्तमानात किंवा या जन्मातच दिसणारे फळ. अदृष्टपर फळ म्हणजे अदृश्य पण भविष्यात आगमन होणारे फळ. इह फळ म्हणजे याच लोकात पृथ्वीवर मिळणारे सुखदुःख रूपी फळ. आणि अंतिम पारत्र फळ म्हणजे परलोकात मिळणारे स्वर्ग नरक अथवा पुनर्जन्मरूपी फळ. भगवद्गीता सांगते की तुम्ही मुळात कुठल्याही फळाची अपेक्षाच करू नका. जितकं तुमचं कर्म निष्काम आणि परमेश्वराला अर्पण केलं तितकं ते कर्म फळरहित होतं. आता महानुभाव तत्वज्ञानानुसार सुद्धा या कर्मफळाचे चार प्रकार आहेत. स्वर्ग, नरक, कर्मभूमी आणि मोक्ष. स्वर्ग म्हणजे हीन देवतांच्या ब्रह्मांडस्थेमध्ये ठराविक कालावधीसाठी सुखफळ भोगणे. नरक म्हणजे मनुष्य योनीखालील सर्व पशु, पक्षी, सरपटणारे जीव, जलचर जीव, किडे, मुंगी, वृद्ध वृक्ष, कठोर पाषाण इत्यादी योनी व्यवस्थेमध्ये जन्म घेऊन दुःख भोगणे. कर्मभूमी म्हणजे पृथ्वी तलावर मनुष्य जन्म घेऊन सुखदुःखाचे मिश्रण भोगणे. आणि शेवटचे मोक्ष म्हणजे उच्च देवतांच्या ब्रह्मांडस्थेमध्ये ठराविक कालावधीसाठीच सुखफळ भोगणे. आता ही जी चार कर्मफळे आहेत, स्वर्ग, नरक, कर्मभूमी आणि मोक्ष, ही चारही फळं बंधनकारकच आहेत. कारण या फळांमध्ये जन्म मरणाच्या चक्रापासून कायमस्वरूपी मुक्ती नाही. या ठिकाणी वापरण्यात आलेला शब्द मोक्ष आणि मुक्ती या दोन्ही भिन्न गोष्टी आहेत. आता पुढे आपण कर्मनाश व खरा मोक्ष म्हणजे मुक्ती याविषयी जाणून घेऊया. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण महाराज म्हणतात, ज्ञानाग्निना सर्व कर्माणि भस्मसात कुर्वन्ते. अर्थात ज्ञानरूपी अग्नीने सर्व कर्म जळतात. महानुभाव तत्वज्ञान सांगतं साक्षीभाव.
परमेश्वराचे नामस्मरण व ईश्वर विहित पवित्र आचाराने कर्म क्षीण होत जातात. खरा मोक्ष म्हणजे नेमके काय? तर या कर्मांच्या चक्रातून बाहेर पडणे, जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त होणे, ना बंधन ना पुनर्जन्म. कारण देवतांची सर्व सुखफळे जरी या जीवाला भोगायला मिळाली तरी तेथूनही या जीवाचे पतन निश्चितच आहे आणि परत या कर्मसृष्टीमध्ये सर्व प्रकारची सुखदुःखे भोगणे आहे. अशा अनंत सृष्टी या जीवाने वाया व निष्फळ घातल्यात. सर्व कर्मांचा पूर्णतः नाश झाल्याशिवाय या जीवाला मुक्ती संभवतच नाही. आणि कर्मांचा नाश हा एक तर कर्मांचे भोग भोगून होतो, मग ते सुखफळ असो की दुःखफळ, आणि दुसरे म्हणजे प्रायश्चित्त करून. प्रायश्चित्ताने अकल्पित असा कर्मांचा नाश होतो. आता आपण सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे चतुर्विध प्रायश्चित्त समजून घेऊया. आधी भगवद्गीतेनुसार व नंतर महानुभाव तत्वज्ञानाच्या अनुषंगाने. भगवद्गीता चार प्रकारचे प्रायश्चित्त सांगते. मनसा प्रायश्चित्त, वाचा प्रायश्चित्त, कायिक प्रायश्चित्त आणि परमार्थिक प्रायश्चित्त. मनसा प्रायश्चित्त म्हणजे केलेल्या कर्मांचा मानसिकरित्या केलेला पश्चाताप होय. वाचा प्रायश्चित्त म्हणजे केलेल्या कर्मांची मौखिकरित्या कबुली देणे, सत्याचा स्वीकार करणे होय. कायिक प्रायश्चित्त म्हणजे सेवा, उपवास, तप इत्यादी. आणि अंतिम परमार्थिक प्रायश्चित्त म्हणजे परमेश्वरार्पण बुद्धीने आपले आयुष्य जगणे होय. आता महानुभाव तत्वज्ञान सुद्धा विशिष्ट चार प्रकारची प्रायश्चित्त सांगतं. प्रथम निर्वेद, दुसरे अनुताप, तिसरे अनुशोच आणि चौथे आर्त. निर्वेद म्हणजे या जीवाने आतापर्यंत मागील अनंत जन्मात केलेल्या कर्मांचे व आचरलेल्या दोषांचे दुःखपूर्वक प्रायश्चित्त करणे होय.
अनुताप म्हणजे सांप्रत देहात म्हणजे सध्या वर्तमान जन्मात आपल्याकडून होत असलेल्या कर्मांचे, घडत असलेल्या दोषांचे दुःख बाळगणे, त्याविषयी पोळ असणे होय. अनुशोच म्हणजे पुढे आपल्याकडून दोष घडतील याची तमा बाळगून ते घडू नयेत यासाठी परमेश्वराकडे अंतःकरणपूर्वक दुःखपूर्ण याचना करणे. आणि अंतिमतः आर्त म्हणजे आपणास अद्याप परमेश्वर मिळाला नाही म्हणून परमेश्वराच्या अप्राप्तीचे दुःख भावणे, परमेश्वराच्याच भेटीची आर्तता असणे होय. म्हणून आपण नित्यदिनी निर्वेद, अनुताप, अनुशोच आणि आर्त हे चतुर्विध प्रायश्चित्त अवश्य करावे. बंधू भगिनींनो, कर्मांचं बंधन मिटवायचं असेल तर प्रायश्चित्त हे फक्त विधी नाही, तर ते आत्मपरावर्तन आहे. प्रायश्चित्त म्हणजे क्षमा याचना. क्षमा याचना त्या दोषांची जे आपणाकडून न कळत घडतात. क्षमा याचना त्या दोषांची जे आपणाकडून जाणीवपूर्वक घडतात. क्षमा याचना त्या दोषांची जे आपल्या डोळ्यांनी जगामध्ये दिसतात, कानाने ऐकू येतात. क्षमा याचना त्या सुद्धा दोषांची ज्यांना आपण अनावधानाने बळी पडतो. ही कर्मसृष्टी आहे. कर्मचक्र अटळ आहे. या ठिकाणी मनुष्य तीन प्रकारे कर्म करीत असतो: मानसिक कर्म, वाचिक कर्म आणि कायिक कर्म. मानसिक कर्म म्हणजे मनात केले जाणारे चांगले व वाईट विचार. वाचिक कर्म म्हणजे मौखिकरित्या म्हणजे तोंडाने बोलले जाणारे शब्द व अपशब्द. आणि कायिक कर्म म्हणजे प्रत्यक्ष शरीराने केल्या जाणाऱ्या योग्य व अयोग्य कृती. जीवन जगत असताना साहजिकच मानसिक क्रिया ही वाचिक होते आणि जी वाचिक झाली ती क्रिया शारीरिक होते. तसेच एक क्रिया त्याच सारख्या दुसऱ्या क्रियेला आकर्षित करते, जन्म देते आणि ती क्रिया तिसऱ्या क्रियेला. अशा प्रकारे मग ते चांगले असो वा वाईट, कर्मांची शृंखला बनत असते. यालाच क्रियाप्रसव म्हणतात. आणि हाच प्रसव प्रयत्नांनी व दुःखपूर्वक केलेल्या प्रायश्चित्ताने, क्षमा याचनेने मोडावा लागतो.
अन्यथा अधोगती निश्चित आहे. मनुष्य आपल्या जीवनात प्रत्येक गोष्ट ही कर्मांनीच जोडत असतो. आज सुख तर उद्या दुःख आणि आज दुःख तर उद्या सुख. पण या सृष्टीतील सुख हे दुःख मिश्रितच असतं. संपूर्ण निरअतिशय आनंद तो फक्त परमेश्वर प्राप्तीतच आहे आणि ही परमेश्वर प्राप्ती जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्तीशिवाय संभवत नाही आणि मुक्ती ही कर्मनाशाशिवाय संभवत नाही. सृष्टीमध्ये प्रत्येक गोष्ट जीवांच्या स्वकर्मवशेच घडत असते. जशी जीवाची जोड व प्रसव असेल त्याप्रमाणे त्यासोबत घडतं. मुक्तीसाठी पापरूप व पुण्यरूप दोन्ही क्रियाकर्मांचा नाश व्हावा लागतो, मग तो भोगून असो वा प्रायश्चित्त करून. परमेश्वर व परमेश्वर परायण यांव्यतिरिक्त कुण्याही जीवाची सेवा ही आपणास बंधनातच टाकेल. मित्रांनो, या मनुष्य जन्मामध्ये येऊन हा जीव जे जे कर्म करीत असतो आणि फळ भोगीत असतो त्याचे आणखी भरपूर सूक्ष्म असे विवेचन करता येईल की ज्याद्वारे अत्यंत गूढ रहस्यांची आणखी उकल होईल. आपणा सर्वांची जिज्ञासा असेल तर ते आपण आणखी पुढील भागामध्ये अवश्य बघूया. मनुष्यास कर्म केल्याशिवाय एक क्षण सुद्धा राहता येत नाही, पण ते कर्म बंधन न घालणारच असावं हे विसरता कामा नये. कर्म बिना ना मुक्ती मिले ना फल सुखद शरीर, जैसा बीज बोये मनुज वैसा काटे नीर. लक्षात ठेवा, दुःख मिश्रित सुख ते सुख बोलीजे आणि निर अतिशय आनंद तो आनंद बोलीजे. दंडवत प्रणाम. गोपाल कृष्ण महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.